काळा दगड आहे फक्त. खाली ठेव.
घाट आहे घाट हा. नेपाळ शहरातला घाट आहे. पोखराला जाताना आता इथून पोखरा पन्नास साठ किलोमीटर अंतरावर आहे पोखरा.
पोखराला जाताना लुंबिनीवरून पोखराला जाताना हा घाट लागतोय. बघा तर मैत्रिणी, किती खोल दऱ्यात घाट आहे हा. लुंबिनी ते पोखरा असा घाट आहे. घाट म्हणजे मोठमोठ्या दऱ्या आहेत, नदी आहे आणि कम्प्लीट मला वाटतं पन्नास साठ किलोमीटर तरी असा रस्ता आहे हा. दऱ्या मोठमोठ्या, गाडीचाच आवाज मोठा येतो. किती खोल खोल दऱ्या आहेत. सुंदर असं वातावरण आहे, खूप खोल. आणि घर आहेत एवढे खोलवर घर आहेत, ते छोटे छोटे घर दिसत आहेत ना, एवढ्या खोल दरीमध्ये घर आहेत बघा. आता इथे आपण घाटात काय गाडी थांबू शकत नाही, पण खूप छान आहे. बरतुंड, बरतुंड नाव आलं म्हणजे बरतुंड गाव असेल हे. बरतुंड गाव. खोल खोल दऱ्या आहेत, छोटी छोटी घरं, छोटे छोटे शेती आहे. त्यांची शेती बघा कशी आहे, किती सुंदर दिसतात ना. काय ह्याचा आवाज, मला ह्याचा आवाजच आहे, मला कोणी लावलं, तुम्ही लावलं हे चालू तरी फॅनच्या आवाजाने आवाजच जात नव्हता. किती फॅनचा आवाज येत होता, गाड्यांचा आवाज, फॅनचा आवाज, असा आपलं पहाड. चला, धन्यवाद.